नमस्कार माझ्या बंधू भगिनी आणि मातांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आतापर्यंत बहुतांशी महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म जो आहे तो भरलेला आहे आणि काही ज्या महिलांचा अजून बाकी आहे त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून टाका. आता तुम्हाला QR कोडसुद्धा आलेला आहे, त्यामुळे फॉर्म भरणे अतिशय सोपे आणि सुलभ जाणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला आता जास्त कागदपत्राचीही गरज नाही आहे. पण ज्या महिलांनी फॉर्म भरला होता त्यांची जी पहिली जाहीर यादी होणार होती ती होणार होती 16 जुलैला, परंतु त्या यादीमध्ये बहुतेक महिलांचं नावच नाही आहे. ते नाव का नाही आहे मलाही आश्चर्य झालं. नंतर मी अनेक फॉर्म जे आहे चेक करून पाहिले तर त्यामध्ये असं दिसून आलं की मला की त्या महिलांनी जे आधार कार्डवर नाव आहे तेच मेन्शन केलेलं आहे, त्याबद्दल प्रश्न नाही, परंतु त्यांचं आधार कार्ड जे आहे ते लग्नाच्या अगोदरचं आहे आणि आताचं नाव वेगळं आहे. पण त्यांनी काय केलं आहे, आधार कार्डचं नाव तिकडे एका ठिकाणी मेन्शन केलं आहे, एका ठिकाणी तेच नाव त्यांचं आताही लग्नानंतरही आहे तेच नाव लिहिलं आहे, परंतु मिडल नेम जे असतं ते त्यांनी नवऱ्याचं नाव मेन्शन केलं आहे, नवऱ्याचं आडनाव मेन्शन केलं आहे. तर काय केलं, मेन्शन केलं आहे म्हणजे तुम्ही त्यांनी टिक केलं आहे, नवरा टिक केली आहे. तर ह्या चुकांमुळे तुमचा फॉर्म जो आहे तो रिजेक्ट झालेला आहे. आता अजून काही महिलांचा फॉर्म रिजेक्ट का झालेला आहे, तर त्यांनी काय केलं आहे, सुरुवातीला जो फॉर्म भरला आहे तेव्हा काय होतं की तुम्हाला जन्मदाखला वगैरे तुम्हाला अटॅच करायचा होता, तर तेव्हा तुम्ही जन्मदाखला अटॅच केला असणार आणि त्यानंतर काय झालं आहे, आता त्याची गरज नाही की आता तुम्हाला त्याने फक्त आधार कार्डच सांगितलं आहे, परंतु त्यावेळेला तुम्ही जन्मदाखल्यावर तारीख वेगळी आहे जी गव्हर्नमेंटने तुम्हाला कार्ड बनवून दिलं आहे आणि त्यानंतर तुम्ही फॉर्मवर वेगळी तारीख मेन्शन केली आहे. त्यामुळे झालं असं आहे की 16 तारखेला जो पहिली यादी जी जाहीर केली गेली त्यामध्ये तुमचं नाव नाही आहे. तर आता तुम्ही तरी घाबरून जायचं काही कारण नाही, कारण तुमच्या ॲपमध्ये आता edit बटनचं ऑप्शन दिलं गेलं आहे. पण ते ऑप्शनसुद्धा कसं आहे बघा, कारण आता तुम्हाला edit बटन दिलं आहे ते तुम्ही एकदा आणि फक्त एकदाच वापरू शकता. एकदा तुम्ही एडिटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्रॉपर फॉर्म भरायचा आहे, कारण आता जर तुम्ही चूक केलीत तर हवं तर तुम्ही 2-4 दिवस अजून घ्या, काही हरकत नाही आहे, परंतु आता तुम्ही जर चूक केलीत तर तुमचा फॉर्म कायमस्वरूपी रिजेक्ट केला जाईल. कारण अजूनपर्यंत माझ्याकडे काही अपडेट नाही आहे की आता चूक झाली तर पुन्हा काही त्याच्यामध्ये करेक्शन करता येणार की नाही. तर ह्याबद्दल काही मला अपडेट आलीच तर मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोचवेन. तर हे पहा, इथे तुम्हाला असं इंटरफेस तुमच्या आता ॲपमध्ये येणार आहे. हे पहा, इथे राईट हँड साईडला उजव्या बाजूस edit बटन तुम्हाला इथे शो होत आहे. जर अजून तुमच्या ॲपमध्ये edit बटन शो होत नसेल, काही काळजी करू नका, एक काम करा, तर इथे तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. प्ले स्टोअर इथून ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला टाईप करायचं आहे नारी शक्ती दूत. ठीक आहे, नारी शक्ती दूत टाईप केल्यानंतर इथे सर्च केलात तर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल. इथे तुम्हाला ॲप शो होत आहे, ॲपच्या समोर ओपन आहे, कारण माझं ॲप अपडेट आहे, तर इथे तुम्हाला अपडेटचं ऑप्शन येईल. तुम्हाला इथून एकदा ॲप अपडेट करून घ्यायचं आहे.
अपडेट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल. इथे तुम्ही एडिटचं बटन पाहू शकता. त्यानंतर इथे बाजूला तुम्ही पाहू शकता, इथे लिहिलेलं आहे SMS verification done. तर इथे SMS verification done नसेल, तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. याचा अर्थ तुमचा मोबाईल नंबर जो तुम्ही सुरुवातीला फिलअप केला आहे ती काहीतरी तुमची चूक झालेली आहे. तर इथे तुम्हाला पुन्हा एकदा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुमच्या मोबाईलवर तुम्हाला एक OTP येऊन जाईल. तो OTP proper इथे टाकून द्यायचा आहे. OTP टाकून झाल्यानंतर तुमचं इकडचं काम झालेलं असेल, मग तुम्हाला SMS verification done असं इथे येईल. दुसरं म्हणजे इथे तुम्ही खाली पाहू शकता, इथे तुम्ही लिहिलेलं आहे पेंडिंग टू सबमिटेड, म्हणजे ज्या ज्या महिलांचा फॉर्म भरल्यानंतर तिथे पेंडिंग असं लिहून येत होतं, तर आता इथे पेंडिंग टू सबमिटेड असं लिहून येईल. हे केल्यानंतर त्या अगोदर तुम्हाला एडिटमध्ये जायचं आहे. एडिटमध्ये गेल्यानंतर तुमचा फॉर्म तुम्हाला ओपन झालेला दिसेल. तिथे तुम्ही ज्या ज्या काही चुका केल्या आहेत, तुमचा ॲड्रेस रॉंग असेल, तुमचं नाव रॉंग असेल किंवा तुमची बर्थ डेट रॉंग तुम्ही टाकली असेल, तेथे व्यवस्थित तुम्हाला करेक्शन करून घ्यायचं आहे. ते करेक्शन करून व्यवस्थित घ्या. त्याला तुम्हाला 2-4 दिवस लागले तरी चालून जाईल, कारण नंतर ऑप्शन नाही आहे, अजूनपर्यंत तरी ऑप्शन काही आलेलं नाही. तर व्यवस्थित भरून झाल्यानंतर तुम्ही हा फॉर्म एकदा चेक केल्यानंतर सबमिट करून घ्या. तुमचा फॉर्म सबमिट झाल्यानंतर 1 ऑगस्टला तुमचं जे नाव असेल ते जे फायनल यादी 1 ऑगस्टची ओपन होईल त्यामध्ये 100% तुमचं नाव असणार आहे. आणि त्यानंतर 19 ऑगस्ट म्हणजे रक्षाबंधनपूर्वी किंवा रक्षाबंधनपर्यंत तुमच्या अकाउंटला पहिलं जे पेमेंट असेल तुमचं ते येऊन जाईल. ठीक आहे, तर पाहत रहा MA technology, जे तुमच्यासाठी दररोज नवनवीन अपडेट घेऊन येत आहे. नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक अवश्य करा. तर आता तुमची रजा घेतो, पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओसह. तोवर तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र अँड बाय.